पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात सापडलं तळघर, सापडला खूप मोठा ठेवा. महाराष्ट्रासह देशभरातील लाखो भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये तळघर सापडल्याचे वृत्त आहे. सध्या पंढरपूरचे विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या सुशोभीकरणाचे काम सुरू आहे. त्यातच 7 ते 8 फूट खोलीचे तळघर सापडले असून पुरातत्व विभागाच्या उपस्थितीत हे तळघर उघडण्यात आले आहे. या तळघरातून अनेक दगडी, लाकडी मूर्ती आणि पादुका सापडल्या आहेत. पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वहाने आणि वास्तुविशारद तेजस्विनी आफडे हे तळघर उघडून आत गेले. त्यांना भग्नमूर्ती आणि पादुका आढळल्या, त्या त्यांनी बाहेर काढल्या आहेत. तळघराची पाहणी करताना त्यात 4 ते 4.5 फुटाच्या दोन विष्णू अवतारातील विष्णू बालाजीची मूर्ती आणि एक महिषासूर मर्दिनीची मूर्ती सापडली आहे. आतापर्यंत 6 मूर्ती सापडल्या आहेत. 7 फूट खोल असलेल्या या तळघरात 6 फुटाची एक खोली आहे. यामध्ये या मूर्ती ठेवण्यात आल्या होत्या, अशी माहिती विलास वहाणे यांनी दिली. या मूर्तीसह मातीच्या बांगड्याही सापडल्या आहेत. ते तळघर आतल्या बाजूस बंदिस्त असून त्या पलीकडे काही नसल्याचे वहाणे यांनी सांगितले. तरी याचा पुढे तपास केला जाणार असल्याचेही त्यांनी सांगितले. 2 मूर्ती भग्न अवस्थेत आहेत. एक मूर्ती चांगल्या स्थितीत आहे, पण या मूर्तीची स्वच्छता केल्यानंतर या मूर्ती कोणत्या देवाच्या आहेत किंवा अन्य कसल्या आहेत हे कळणार आहे. या वस्तू पाहिल्या तर साधारण 100 वर्षापूर्वीच्या असू शकतात असा अंदाज लावला जात आहे. पुरातत्व विभागाच्या संशोधनात हे समोर येऊ शकणार आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, पंढरपूर.